Hello everyone, welcome back to my channel Kittu and mumma चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत आहे. आणि चॅनलला नवीन असल्यास तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा. तर कालच्याच व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलेलं आहे की मी उडदाचे आणि मुगाचे पापड बनवून आणलेले आहे. तर आज मी ते दुसऱ्या दिवशी म्हणजे कोवळ्या उन्हात मी त्याला वाळत घातलेले आहेत. तर उडदाचे किंवा मुगाचे जे काही पापड असतात आपले, तर ते थोडेसे कोवळ्या उन्हातच वाळत घालायचे असतात. तर मग माझे जे काही पापड मला ज्या डब्यात भरून ठेवायचे होते, तर ते पण मी छान धुवून आणलेले आहेत आणि तेही मस्त उन्हात वाळत ठेवून दिले. म्हणजे डब्बाही ओलसर राहणार नाही आणि पापड पण आपले व्यवस्थित सुरक्षित राहतील. तर इथे जवळपास 12 किलोचे पापड आम्ही उन्हात वाळत घातले आणि त्याला जवळपास आम्हाला 2 ते 2.5 तास लागले. कारण सकाळी जेव्हा आम्ही गेलो ना 8:30 8:45च्या दरम्यान, तर तेव्हा ऊन होतं पण थोडी पण हवा वगैरे नव्हती, इतकं पाहिजे तसं ऊन नव्हतं. तर त्यानंतर मग थोडंसं ऊन चांगलं आल्यानंतर मग पटपट पटपट आवरलं गेलं. आणि तुमच्यासोबत मी मागचा पण एक व्हिडिओ शेअर केलेला आहे, तर त्यात मी चकल्या बनवल्या होत्या, तर त्या पण थोड्याशा उन्हात वाळून घेतल्या. म्हणजे फायनली त्याही आज डब्यात पॅक होऊन जाणार आणि माझे जे काही पापड होते तर तेही माझे डब्यांमध्ये पॅक होऊन जाणार, म्हणजे उडदाचे वेगळे आणि मुगाचे वेगळे. उडीद आणि मुगाचे जे पापड असतात ना, तर ते खूप साऱ्या अशा उन्हात वाळत नसतात घालायचे. एकतर हव्या आपण फॅन खाली सुद्धा त्याला वाळवू शकतो, पण कोवळं ऊन हे दाखवलंच गेलं पाहिजे. कारण कोवळ्या उन्हाचे पापड जे वाळलेले असतात ना, तर त्यांना भुंग वगैरे लागत नाही. म्हणजे बऱ्या थोड्या काळानंतर, काही दिवसानंतर आहे ना, जर खूप जास्त पीठ असेल किंवा व्यवस्थित वाळलेले नसेल तर त्यांना कीड पण लागतं पापडांना. तर जर जास्त यूज पण होत नसेल ना, तर 8-10 दिवसानंतर आपण आहे ना तो पापडाचा डब्बा उघडा करून ठेवायचा. म्हणजे जेव्हा आपण पापड काढले तर त्याला छान अशी हवा लागून जाते, म्हणजे पापड आपले अजिबात खराब होत नाही. तर आज आमच्याकडे ना मस्त स्पेशल मेनू आहे आणि इतकं सर्व का बनवलं तर मी ते तुमच्यासोबत लास्टला शेअर करणार आहे. तर आज मी बनवणार आहे इडली आणि सांबर. आणि बघा इथे मी सांबार बनवण्यासाठी कांदा घेतलेला आहे, टोमॅटो घेतलाय, कोथिंबीर घेतलेली, बटाटा घेतलाय आणि फ्लावर जे घेतलंय ना, तर ते मी थोडंसं गरम पाण्यात मस्त उकळून घेतलं 5-1 मिनिट. कारण कसं आहे, भरपूर असतं त्यावर पेस्टिसाइड्स मारलेले असतात, तर मी गरम पाण्यात आधी धुवूनच घेते. तर मी सांबारमध्ये फ्लावर पण घालत असते. तर इथे मी आता फोडणी देऊन घेणार आहे सांबारला. तर सांबारसाठी फोडणीसाठी तेल वगैरे टाकून घेतलेलं आहे आणि त्यात मस्त जिरे आणि मोहरीची फोडणी देणार आहे.
सर्वात आधी तर मी चेक केलं की आपलं तेल तापले आहे का नाही, तर मस्त छान तेल तापलेलं आहे आणि त्यात मस्त मोहरी, जिरे आणि छान अशी हिंगाची फोडणी दिली आणि खूप सारा लसूण आणि लसूण छान असं ब्राऊन होईपर्यंत परतू द्यायचं आहे, कारण त्याचा फ्लेवर तेव्हाच येतो जेव्हा मस्त तो तेलात परतला गेल्यावर. आणि छान अशी एकच मिरची टाकली, मिरची फक्त टेस्टसाठी टाकलेली आहे, नाही टाकली तरी चालते. आणि कांदा पण छान असा ब्राऊन होईपर्यंत छान परतून घ्यायचा आणि त्यानंतर आपण घालायचं आहे टोमॅटो. टोमॅटो पण जास्त घातले तरी खूप छान लागतात. आणि टोमॅटो नंतर आपण बटाटा ऍड करून घेणार आहोत, तर जास्त परतायची गरज नाहीये बटाटा वगैरे. आणि इथे तर फ्लावर पाण्यात बऱ्यापैकी उकळून घेतली म्हणून ती तर तशीही लवकर शिजून जाणार, फ्लावरला वेळ नाही लागत. आणि आपण ऍड करूया शेवग्याच्या शेंगा आणि त्यानंतर थोडीशी कोथिंबीर, हळद, घरचेच आपले लाल तिखट आणि सांबार मसाला जवळपास 3 चमचे मी ऍड केलेला आहे. तर सांबार मसाला मी जे काही साऊथ इंडियन लोक असतात ज्यांच्याकडनं मी इडलीचं पीठ आणते ना, तर त्यांच्याचकडून मी तो मसाला विकत घेते, कारण खूप छान टेस्ट येते त्याने. आणि थोडासा कलर येण्यासाठी काश्मीरी लाल तिखट. आणि इथे मी 2 डाळी मिक्स केलेल्या आहेत, एक तुरीची आणि एक मुगाची, कारण ऍसिडिटी होत नाही म्हणून. आणि मी वरण सुद्धा दोघं डाळी मिक्स करूनच बनवत असते. आणि थोडं थोडं करून असं जवळपास मी 3 ग्लास पाणी घेतलेलं आहे आणि चवीनुसार मीठ आणि चिंचेचा कोळ आणि थोडंसं गूळ. तर आमच्याकडे कधी कधी तर आहे ना, जेव्हा आपण सांबार बनवतो ना, तर जेव्हा इडलीच पाहिजे असं काही नाही, इंद्रायणी राईस लावला आणि सांबार असं खूप छान कॉम्बिनेशन आहे. आणि त्यावर आमचं जेवण सुद्धा होतं. भरपूर भात लावला जातो आणि सांबार. आणि ते सांबार फक्त बनवताना थोडंसं वेगळं बनवलं जातं. एक ऐवजी 3 टोमॅटो घेतले जातात आणि थोडंसं फ्लावर ऐवजी जास्त फ्लावरचं प्रमाण घेतलं जातं आणि बाकी वाटल्यास सर्व सेम असतं, पण खूप छान लागतं ते, खूप टेस्टी लागतं. एकदा तुम्ही पण ट्राय करा आणि मी तुमच्यासोबत नक्कीच त्या सांबारची पण रेसिपी शेअर करेल. तर इथे मी विकतचंच इडलीचं पीठ आणलेलं आहे आणि त्यात फक्त आपल्याला मीठ घालायचं असतं, म्हणून मी चवीनुसार मीठ घालून घेतलं आणि छान असं फेटून घेतलं आणि थोडं थोडं करून तेल टाकून घेतलं इडलीच्या भांड्यांना आणि त्यानंतर मस्त इडल्या लावून घेतल्या. आणि इथे सांबारला भरपूर अशी उकळी आलेली आहे, तर आपण त्याला आता मस्त कुकरचं झाकण लावून घेणार आहोत आणि जवळपास 3 शिट्ट्या घेणार आहोत. तर मगाशीच मी तुम्हाला बोलली होती की आज मी असा स्पेशल मेनू आज का बनवलेला आहे. तर परी आणि किटूची अशी फरमाईश होती की मम्मा इडली सांबर बनव, शिवाय चटणी पण बनव आणि डोसा पण बनव. तर ते ह्यासाठी की त्यांना रील करायची होती. सध्या ट्रेंडिंगमध्ये एक रील चालू आहे, डोसा इडली सांबर चटणी चटणीवाली, तर त्यावर त्यांना रील करायची होती म्हणून त्यांनी एवढं सर्व मला बनवायला लावलेलं आहे. बघा, मी नुसतं इडली आणि सांबार बनवू शकत होती, पण त्यांना 3 ते 4 का असेना डोसे लावले, म्हणजे त्यांचा डोसे पण खाऊन पण होणार आणि त्यांची रील पण तयार होणार, म्हणून एवढं सर्व आजचं जो काही मेनू आहे तर तो बनवलेला आहे.
तर माझी जी काही इडली होती ती पण लावून झालेली आहे, सांबार पण लावून झालेला आहे. तर मग तोपर्यंत वेळ होता, तर म्हटलं चला आपले जे काही भांडे आहेत तर ते आवरून घेऊया. आणि मला आहे ना, माझं किचन लहान असल्यामुळे मला हे सर्व मॅनेजमेंट करावंच लागतं. जर काही स्पेशल बनवायचं असेल, दोन गोष्टी जास्त बनल्या असेल, जर भाजीऐवजी दोन म्हणजे काहीतरी स्पेशल असणार तेव्हा आपण एक दोन गोष्टी जास्तच वाढतात, तर तेव्हा ठेवायला जागा नसते. म्हणून मग मला पटकन असं भांडे असेल तर भांडे आवरून मग दुसरं काम करावं लागतं. तर इथे बघा मी आता चटणी बनवणार आहे. तर त्यासाठी 3 हिरवी मिरची, लसूण, कोथिंबीर आणि शेंगदाणे, डाळे, खोबरे आणि 2 चमचे साखर. गोड आंबट चटणी असल्यामुळे दही ॲड करायची आहे. जवळपास मी 3 चमचे दही ॲड केलेलं आहे. तर इथे तुम्ही जिरे पण ॲड करू शकता. तर मी इथे जिरे ॲड करायचे विसरलेली आहे. आणि असंच व्हिडिओच्या नादात आहे ना बऱ्याच गोष्टी आपण मिस करत असतो. तर घाई पण तेवढीच होती, कारण मुलींना भूक लागलेली होती. तर म्हटलं चला पटपट आवरूया आणि त्यांना रील पण करायची म्हणून त्यांचा वेट अँड वॉच चाललं होतं. तर इथे मी मस्त चटणीला छान फोडणी देऊन घेतली, मोहरी, जिरे आणि मस्त लाल मिरचीची. तर इथे आपली जी काही चटणी आहे ती रेडी झालेली आहे. इवन आपण जेव्हा चटणी बनवतो ना तर तेव्हा आपण कैरीचा सीझन चालू आहे आता, तर आपण कैरी सुद्धा ॲड करू शकतो, त्याने पण खूप छान टेस्ट येते. तर आज माझ्याकडे कैरी नव्हती, पण तुम्ही दहीऐवजी कैरी पण यूज करू शकता. तर इडल्या पण आपल्या रेडी झालेल्या आहेत. तर इडल्या मी आता एक एक करून काढून घेणार आहे. तर अशा पद्धतीने आपला छान असा मस्त स्पेशल मेनू रेडी झालेला आहे. मग आता मुलींनी कितीही रील बनवू देत, पण मला मात्र खूप भूक लागलेली आहे आणि बघूया आता त्या किती त्रास देतात, कारण त्या रील बनवल्याशिवाय तर मला काही सोडणार नाहीये. तर तोपर्यंत मला ही भूक कंट्रोलच करावी लागणार आहे. तर डोशासोबत दुसऱ्या तव्यावर छान मस्त असं मस्त पापड फ्राय चाललेला आहे. तर मला आता जसं पापड फ्राय कळला ना की असं छान लागतो, तर तेव्हापासून तर मी तव्यावर कितीही वेळ लागू देत, पण मात्र मी तेल टाकून थोडंसं मस्त छान असं शॅलो फ्राय सारखाच मी उडदाचा पापड भाजत असते. म्हणजे कसं हॉटेलला जातो आणि एवढं 40 रुपये खर्च करायचा, एवढं कोणी सांगितलं, घरी पण आपले छान बनतात मस्त. मी त्यात आता तर मोठे मोठे पापड असले की ते छान मस्त असे शालो फ्राय करून घेते आणि त्यावर मस्त कांदा, टोमॅटो असं शेव असं टाकून मस्त मसाला पापड बनवते. आणि आत्ता तर मात्र जसं मला कळायला लागलं ना की हा घरी छान बनतो, तर तेव्हापासून मात्र मी 40 रुपये माझे काही हॉटेलला वाया घालत नाही. तर अशी मी खूप कंजूश आहे. जर मला घरी येत असेल ना तर ते मी हॉटेलला बिलकुल पैसे वाया घालत नाही. तर बघा मुली कशा छान आनंदाने मस्त जेवण करत आहेत आणि स्पेशल मेनू पण झाला आणि त्यांच्या मनासारखं म्हणजे रील झालेली आहे. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.